काही लोकांची पेरणी जर उशिरा होते, काही ठिकाणी पार डिसेंबर अखेरपर्यंत आपल्याकडे पेरणी करतात. पश्चिम महाराष्ट्रात अनेक शेतकरी असे आहेत की नाही, आम्हाला बेवडला चांगला आहे, त्यामुळे जरी फार नाही उत्पन्न आलं पण आम्हाला हरभरा करायचा आहे. तर जर तुम्ही 1 डिसेंबरच्या पुढे जायला लागला तर मग ह्या प्रत्येकामध्ये थोडंसं हे वाढवा, बियाण्याचं प्रमाण वाढवा.
बर बर.
जिथं 25 वापरायचं त्याच्याऐवजी 30 किलो वापरा, जिथं 30 किलो वापरायचं त्याचं 35 वापरा, जिथं 35 वापरायचं त्याचं 40, निदान 5 किलो तुम्ही ॲडिशनल त्याच्यामध्ये बियाण्याचं प्रमाण वाढवा.
बर.
त्यामुळं जरा दोन रोपातलं अंतर कमी होईल. दोन ओळीतलं जरी 30 सेंटीमीटर ठेवलं, कारण तेवढी गरज आहे हरभऱ्याला, कमीत कमी 1 फुटाचं अंतर पाहिजेच. पण दोन रोपातलं अंतर मग काजी 10च्या ऐवजी 7.5, 8 असं सेंटीमीटरवर येईल. आणि मग झाडाची, कारण का वाढ कमी होते, जसं उशीर होईल ना तशी वाढ कमी होणार आणि मग उत्पन्नात घट नको यायला, म्हणून हे प्रमाण थोडंसं वाढवायचं की म्हणजे झाडांची संख्या वाढते आणि आपल्याला उत्पन्नात तेवढी घट येत नाही जेवढी आली असते.
घट हो. वाढवायचं. हं. बरं.